श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे वैशाख मासातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच वीस मे रोजी सोमप्रदोष व्रत आहे. सोमप्रदोषाच्या दिवशी महादेवाची पूजा करून व्रत उपवासना करण्याची परंपरा आहे. प्रदोषाच्या दिवशी शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सिद्धियोग आणि चित्रा नक्षत्र योग आहे. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी आपण काही सोपे उपाय जर केले तर चंद्र आणि शुक्राची संबंधित दोष सुद्धा दूर होतात. महादेव प्रसन्न होऊन आपल्या भक्तांची झोळी आनंदाने भरतात. तर त्या कोणत्या वस्तू आहेत जे आपल्याला महादेवाच्या शिवपिंडीवर आपल्याला अर्पण केल्याने आपल्याला काय फळ मिळते, त्याचबरोबर सोमप्रदोष म्हणजे काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सोमप्रदोष म्हणजेच काय, तर सोमप्रदोष हे आनंद, शांती, रक्षणासाठी आणि पारमार्थिक कल्याणासाठी करण्यात येणारा एक प्रकारचा शिवाचे व्रत आहे. सोमवारी त्रयोदशी तिथी आली त्या दिवशी सोमप्रदोष होतो. प्रदोष व्रत केल्याने आपले सारे दोष नाहीसे होतात. आठवड्यातील सात दिवसातील प्रदोष व्रताचे विशेष असे महत्त्व आहे. जर प्रदोष रविवारी आला तर हे व्रत केल्याने आपले शरीर निरोगी राहते. तसेच सोमवारी प्रदोष व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. मंगळवारी प्रदोष व्रत केल्याने आपणास रोगापासून मुक्ती मिळते आणि आपण स्वस्थ आणि समृद्ध राहतो. बुधवारी प्रदोष व्रत केल्याने आपली कार्य सिद्धी होतात. गुरुवारी प्रदोष व्रत केल्याने शत्रू नाश होतो आणि शुक्रवारी प्रदोष केल्याने सौभाग्याची वृद्धी होते. तसेच शनिवार प्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होत असते. तर हे आठवड्यातील सात दिवसातील प्रदोष व्रताचे विशेष महत्त्व आहे. त्यामधूनच उद्या जो आहे तो सोमप्रदोष आहे. तर प्रत्येक पक्षातील त्रयोदशीला प्रदोष व्रत करता येतो. सूर्यास्त झाल्यानंतर रात्र होण्याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये म्हणजेच प्रदोष काळ होत असतो. या व्रतामध्ये भगवान श्री शंकराची पूजा केली जाते. या व्रतात व्रतस्थ व्यक्तीने निर्जला राहून व्रत करायचे असतं. प्रातःकाळी सकाळी लवकर उठून भगवान श्री शंकरांचा आपल्याला अभिषेक करायचा असतो. तुम्ही बेलपत्र, गंगाजल, अक्षता, धूप दीप वाढून पंचोपचार पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला संध्याकाळी प्रदोष समयी सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे पूजा अर्चना करायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. अभिषेकयुक्त पूजा करायची आहे आणि अशा रीतीने तुम्हाला प्रदोष व्रत जो आहे तो करायचा आहे.
जो व्यक्ती व्रत करतो त्या व्यक्तीला पुण्याची प्राप्ती होते आणि मनोवांछित कामं सुद्धा त्याचे पूर्णत्वाला जातात. त्याचबरोबर आता शिवाचे पूजन करण्याची काय महिमा आहे तर बघा, दिवसातून जो व्यक्ती तीन वेळा शिवदर्शन करतो तो सर्व दुःखापासून मुक्त होतो. तसेच जर सकाळी शिवदर्शन केले तर त्या-, तर त्याचे पाप जे आहे ते नष्ट होतात. तसेच जर दुपारी शिवदर्शन केलं तर सप्तजन्माचे पाप दूर होतात. रात्री शिवदर्शन केले तर अगणित पुण्याची प्राप्ती होत असते. तसेच शिवाला जर जलाभिषेक केला तर पापक्षय होतो आणि शिवाला काळे तीळ वाहिले तर धनाची प्राप्ती होत असते. तसेच जर रोज काळे उडीद वाहिले तर सहा महिन्यात व्याधीपासून तुम्हाला आराम मिळतो. त्याचबरोबर दर सोमवारी मुठभर तांदूळ जर तुम्ही वाहिले तर तुमची इच्छापूर्ती लवकरात लवकर होते. तसेच शंकराजवळ जर तुम्ही साखर आणि गूळ वाहिला तर धन संचय होत असतो. यानंतर शिवमंदिर व परिसर जर साफ केले तर उत्तम गती प्राप्त होते आणि रोग सुद्धा नाश होतो. त्यानंतर दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केला तर आरोग्याची प्राप्ती होते. त्यानंतर जर चंदन आणि केसर तसेच कापूर मिश्रण करून जलाने जर तुम्ही अभिषेक केला तर सौख्य आणि सौभाग्याची प्राप्ती होते. यानंतर कपिल गाईचे पंचगव्य आणि गंगाजलसह जर तुम्ही पहाटे पूजन केले तर तीनशे पासष्ट कपिल गाई ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य तुम्हाला मिळत असतं. यानंतर रोज जर शिवस्तुती केली तर मनाचा मोह दूर होतो. यानंतर गंधपुष्पासह एक श्रीफळ जे आहे ते भिजवून आपल्याला अर्पण केल्याने आपल्या संपूर्ण पूजेचे आपल्याला फळ मिळत असतं. त्यानंतर शिवसहस्त्रनामाचं पठण करत आपण जर तुपाचा अभिषेक केला तर वंशविस्तार होतो. त्यानंतर जर तुम्ही उसाच्या रसाचा अभिषेक केला तर संपूर्ण आनंदाची प्राप्ती होत असते. यानंतर साखर घातलेल्या दुधाचा जर अभिषेक केला तर घरातील कलह जे आहे ते दूर होत असतो. यानंतर दही भाताचे जर तुम्ही लेपन शिवपिंडीवर केले आणि त्यानंतर जर तुम्ही पूजन केले तर सर्व पापांपासून मुक्तता मिळत असते. यानंतर शिवाला जर तुम्ही वीस कमळे वाहिली तर एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे तुम्हाला पुण्य मिळत असतं. नंतर सोमप्रदोषच्या दिवशी तुम्हाला काही विशिष्ट उपाय करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. जसं की तुम्ही सोमप्रदोषच्या दिवशी संतती प्राप्तीसाठी, संतती सुखासाठी या दिवशी तुम्हाला शुभ मुहूर्तावर ते उठून शंकरांचं पूजन करायचं आहे आणि त्यांना जव अर्पण करायचे आहे. प्रदोष पूजेला भोलेनाथाला जव अर्पण केल्याने संतती होत असते असं धार्मिक श्रद्धा आहे. यानंतर शुक्रदोष दूर करण्यासाठी आणि सुखप्राप्तीसाठी तुम्ही महादेवाची पूजा करा आणि पूजेच्या वेळी शिवलिंगावर तुम्हाला अक्षता अर्पण करायची आहे. अक्षता अर्पण केल्यास कुंडलीतील शुक्रदोष दूर होत असतो आणि जीवनात आनंद आणि सुख वाढत असतो. शिवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात.
यानंतर चंद्रदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमप्रदोष किंवा सोमवारी विधीनुसार भगवान शंकराची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होत असतो. सोमप्रदोषच्या दिवशी शुभ मुहूर्तावर ते शिवलिंगावर ते गाईच्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुमची कुठलीही इच्छा असो ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रदोष व्रताच्या दिवशी मनोकामना पूर्ण करण्यासाठी दोष, रोग इत्यादीपासून सुद्धा मुक्तीसाठी तुम्ही रुद्राभिषेक करू शकतात. रुद्राभिषेक करणे हा अपेक्षित परिणाम मिळवण्याचा एक निश्चित मार्ग मानला जातो. त्यामुळे कुटुंबाची प्रगती सुद्धा होते आणि सर्व ग्रहदोष दूर होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर चंद्रापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला शिवलिंगावर ते गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि शुक्र दोष दूर करायचा असेल तर तुम्हाला अक्षता अर्पण करायचे आहे. आणि जर तुम्हाला संतती नसेल, तुम्ही संतती सुखासाठी जर तुम्ही महादेवाला जव अर्पण केला तर नक्कीच तुम्हाला संततीचे सुख लाभेल. तर अशा प्रकारे उद्या न चुकता सोमप्रदोषच्या दिवशी तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला महादेवाला या वस्तू अर्पण करायच्या आहे आणि कोणत्या कोणत्या वस्तू आपण अर्पण केल्याने कोणते फळ आपल्याला मिळत असतं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.